धुळे जिल्हा परिषदेच्या 56 गटांपैकी तब्बल 28 गट महिलांसाठी आरक्षित झाल्याने येणाऱ्या निवडणुकीत मिनी मंत्रालयावर महिला राज प्रस्थापित होणार आहे. या आरक्षणामुळे अनेक जुन्या व अनुभवी पुरुष नेत्यांचे राजकीय गणित कोलमडले असून काहींना आता उमेदवारीसाठी आपल्या होम मिनिस्टर्सना रणांगणात उतरावे लागणार आहे. माजी जिप अध्यक्ष व इतर अनेक प्रभावशाली माजी पदाधिकारी यांचे पारंपरिक मतदारसंघ महिलांसाठी आरक्षित झाल्याने त्यांना आता सेफ झोन शोधावा लागणार आहे. या घडामोडींनी जिल्ह्यातील सर्वच पक्षांच्या तळागाळात नवे राजकीय समीकरण निर्माण केले आहे. गेल्या काही वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचे प्रतिनिधित्व वाढले असले तरी प्रत्यक्ष निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग मर्यादित राहिला होता. मात्र यंदाच्या आरक्षणामुळे महिला नेत्यांना राजकारणाच्या केंद्रस्थानी येण्याची ऐतिहासिक संधी मिळणार आहे. धुळे जिल्हा परिषदेतील सभापती, अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदांवर महिलांचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही केवळ पक्षनिहाय नाही, तर स्त्री सक्षमीकरण विरुद्ध राजकीय वारसा हक्क असा संघर्ष दाखवू शकते. अनेक नेते आपल्या पत्नी, बहिणी, कन्या किंवा जवळच्या नातलगांच्या माध्यमातून सत्ता टिकवण्याचा प्रयत्न करतील असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात आहे. मात्र मतदारांचा दृष्टिकोन बदलत असल्याने नावापुरते महिला प्रतिनिधित्व चालणार नाही अशी ही चर्चा सुरू आहे. खऱ्या अर्थाने महिलांनी नेतृत्व दाखवले तर धुळे जिल्हा परिषद महिलांच्या हातातले खरे मिनी मंत्रालय ठरेल. राजकारणात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी आरक्षण ही नितांत गरज असली तरी या आरक्षणामुळे अनेक राजकीय घराण्यांमध्ये शहकाटशाहची नवी खेळी सुरू झाली आहे. आगामी निवडणुकीत महिलांच्या खऱ्या नेतृत्वाचा उदय होतो का, की पुरुषांच्या छायेतूनच त्या बाहेर पडत नाहीत, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.